भारतीय जनता पक्षातले आर एस एस चे काही निष्ठावंत म्हणतात प्रकाशराव आमचे आश्चर्य दिवस वाईट आले मी म्हटलं वाईट कसे आले वरती सत्ता आहे खाली सत्ता आहे ते म्हटले बरोबर आमची वरती सत्ता आहे खाली सत्ता आहे पण खुर्च्या आमच्याकडे नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे सत्ता वरती आणि सत्ता खाली आहे पण खुर्च्याच नाहीयेत ते दुसरे जणच पळवतायेत अशी परिस्थिती आहे तर मी त्यांना विचारलं डोक्यामध्ये काय चाललंय एवढं फक्त सांगा मी त्यांना म्हटलं डोक्यामध्ये काय चाललंय तेवढं सांगा ते म्हटले अजून तुमच्या हो सभा मोठ्या होऊ द्या म्हटलं आमच्या सभा मोठ्या होतील पण त्याच्याने तुम्हाला काय इशाऱ्यामध्ये पण म्हणतात आगे आगे देखो क्या होता है म्हटलं तुमचा इशारा माझ्या लक्षात आला जे गेलेत आणि ज्यांना उमेदवार मिळणार त्यांचं काही खरं नाही असं मला त्या ठिकाणी दिसत म्हणजे आगीतून टून फुफाट्यात झाल्यासारखी त्याची परिस्थिती होईल की, होई की काय अशी शंका आहे म्हणजे जो गेला तो राग घेऊन गेलाय तो राजी घुशीने गेलेला नाही कुटुंबाला जेलमध्ये टाकेल कुटुंब जेवण मध्ये जाऊ नये म्हणून तो असतारा पक्षांतर करतोय आणि दुसऱ्या बाजूला जो ओरिजिनल वर्कर आहे ज्यांनी हे सगळं उभं केलंय तो असतारा म्हणतोय वरची सत्ता आली आणि खालची सत्ता आली पण मीच उपाशी राहिलो अशी परिस्थिती वरची सत्ता आली खालची सत्ता आली मीच उपाशी राहिलेलो आहे आता ह्याला आग मीच लावल्याशिवाय राहणार नाही हे असणार लक्षात ही, ही परिस्थिती त्या सर्वेक्षणकर्त्याला दिसत नाही जे सर्वेक्षण आले मोदी म्हणतात आहेत मी चारशे जागा घेऊन येईल आम्ही मोदीला म्हणतोय दीडशे जागा आणून दाखव आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी